एक सुंदर आयुष्य असं की जिथे आपण पैसे खर्च करताना कोणताच विचार नसावा. आपल्याला जे घ्यायचं आहे ना ते घेताना काही विचार नसावा. असं आयुष्य मिळालं तर मजा येऊन जाईल, नाही का? अशी स्वप्ने तर आपण रोज बघत असतो, परंतु असं आयुष्य मिळवणं सोपं तर नाही आहे, पण अवघड तर नक्कीच नाही. पण एक गोष्ट नक्की की या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला सकारात्मकतेची, मेहनत घेण्याची, चिकाटीची नक्कीच आवश्यकता असते. या गोष्टी जर आपण मिळवण्यात कुठे कमी पडलो तर आपण साधारण आयुष्य जगण्यात धन्यता मानायला लागतो. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला या गोष्टी कशा मिळवायच्या ते लक्षात येईल. तुम्हाला हे पण लक्षात येईल की स्वतःवर प्रेम करणे किती गरजेचं आहे. तुम्ही जर जसे आहात तसेच जगत गेला तर तुमच्या आयुष्यात काहीच फरक पडणार नाही. दिवसेंदिवस तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवून आणावाच लागेल. जर तुम्हाला महान आयुष्य जगायचं असेल तर हा लंबा रस्ता आहे आणि कधी न संपणारा पण आहे. तुम्हाला हे लक्षात येईल की कसे आपण आपल्या आयुष्यात काही बदल घडवून आणू शकतो आणि आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकते, ज्याचे आपण हकदार आहोत. नेमका त्याच गोष्टी आपल्याला मिळत नसतात. सर्वात आधी आपण बघू की स्वतःवर प्रेम करणे म्हणजे नक्की काय आहे. आपल्या मनामध्ये शांती मिळवण्यासाठी आपल्याला प्रत्येक कामात बॅलन्स बनवावा लागेल. हा बॅलन्स कोणता पण असू शकतो, जसा की तुमचे काम आणि आराम, तुमचा खर्च आणि बचत, टेन्शन आणि हास्य. कधीकधी सगळं बॅलन्स करण्याच्या चक्करमध्ये अपयशी होण्याची शक्यता वाढून जाते. तुम्ही थकून जाल आणि अपराधबोध घेऊन जगाल. सर्वात आधी तुम्ही जसे आहात तसेच स्वतःला स्वीकारा. तुम्ही कशाचे लायक आहात आणि तुम्हाला काय मिळू शकते याची तुम्हाला कल्पना पण नाही. तुम्ही काय मिळवू शकता त्यावर काम करायला सुरुवात करा. स्वतःवर प्रेम करणे शिकल्याने तुम्हाला एक स्वतंत्र आणि मोकळं वाटायला लागेल. तुम्हाला तुमच्या स्वभावात थोडे बदल घडवून आणावे लागतील. आपण कोणत्या तरी नात्यात असतो. कधी कधी सरळ बोलणे चांगले असते. आपला जर वारंवार अपमान होत असेल तर तिथे तुम्हाला काहीतरी निर्णय घेण्याची गरज आहे. प्रेमाने समोरच्या व्यक्तीला सांगा की त्याचं वागणं तुम्हाला पटलेलं नाही आहे. आपण कसे पण असो, आपण स्वतःवर प्रेम करणे खूप गरजेचे आहे. स्वतःमध्ये असे बदल घडवून आणा की त्यामुळे तुमच्या पैशात वाढ होईल. तुम्हाला आयुष्यात जे पण पाहिजे त्याबद्दल जर तुम्ही सकारात्मक विचार करत गेले तर नक्की त्या गोष्टींना तुम्ही आकर्षित करत असता.
पण हा नियम तुमच्यासाठी तेव्हाच काम करेल जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करत राहाल. आयुष्यात नेहमी सकारात्मक राहणे खरंच मोठी अवघड गोष्ट आहे. जी गोष्ट तुम्हाला पाहिजे त्याबद्दल तुम्ही जेवढे आकर्षित व्हाल तेवढे ती मिळण्याची शक्यता जास्त आहे. कधीकधी गोष्टी आपल्या मतानुसार होत नाहीत, त्यावेळेस एक प्रकारची निराशा हाती लागते आणि आपण हाती घेतलेले कार्य सोडून देतो. अशा वेळेस आपल्याला संयमाने काम करावे लागेल. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याचं महत्त्व ठेवा. तुम्ही जर आजूबाजूला बघाल तर तुमच्या लक्षात येईल की आपण सध्या जे जीवन जगत आहोत ते काही लोकांचं स्वप्न आहे. त्यामुळे समाधानी असणे खूप गरजेचे आहे. प्रत्येकदा आपण जर रडरड करत बसलो तर आपण नकारात्मक गोष्टींनाच आकर्षित करत असतो. आपण त्या गोष्टींकडे जास्त लक्ष देतो ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहे. आपल्याला देवाने जे काही दिले आहे त्याचे आभार मानायला सुरुवात करा. आपण जर या सर्व गोष्टींची सवय लावू तर जसा चमत्कार होतो तसंच तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होईल. आपण चांगल्या गोष्टीकडे बघण्याची कला शिकू शकतो. आपलं सगळं लक्ष अडचणींकडे असते पण उपायाकडे कमी असते. आपण आपला पूर्ण लक्ष भीती, अहंकार याकडे न देता परमेश्वराचे आभार करण्याकडे द्यावे. आपण आपल्याला नेहमी आभारी असण्याची जाणीव करून देणे आवश्यक असते. आपण कुणाला बदलवण्याऐवजी स्वतः बदलणे खूप आवश्यक आहे. आपण नेहमी एवढी काळजी घ्यायला पाहिजे की समोरचा व्यक्ती आपल्या बोलण्याने दुखावला जाऊ नये. एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला कुणाला दुखवायचं नाही आणि कुणी आपल्याला जर काही म्हटलं तर त्या गोष्टीचा आपल्याला राग पण येता कामा नये. आपण कुणालाच बदलू शकत नाही आणि आपण तो प्रयत्न पण करायला नको. आपल्या आयुष्याची जबाबदारी ही आपली आहे. आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की दुसऱ्यावर दोष देणे खूप सोपी असते, त्यामुळे दोष देणे बंद करा. लोकांच्या भावनाची पर्वा करा. एकमेकांच्या भावनाची कदर करा. जो जसा आहे तसा त्याला स्वीकार करा. तुमचे संबंध खूप चांगले होतील आणि तुमचं व्यक्तिमत्व आकर्षित होईल. जशी जशी तुमची प्रगती होईल तसं तसं तुमचा राग करणारे पण वाढतील. तुम्हाला हे शिकावं लागेल यांच्यावर तुम्हाला तुमचा वेळ वाया घालवायचा नाही आहे. तुम्हाला शांत राहून आनंदाकडे मार्गक्रमण व्हावे लागेल. मित्रांनो, आपले आयुष्य हे आपलं आहे. कुणाला त्रास न देता आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.